चल ना वा, काय करू राहिले? चल ना, जेवण करू ना.
हा हो, बाबाला दिली का ते भाकर?
नाही म्हणे बुडा, हाय म्हणे, बुडीनं करून ठेवला आहे म्हणे स्वयंपाक, तो जेवतो म्हणे. आणि दय पारून चालला बुडा सासरवाडीले. बुडाची बी कमाल आहे बरं बाई, गौऱ्या पेंडीवर गेल्या तरी बी बायकोच्या मागं मागं हिंडते ना. हा उठला पडला की चालला सासरवाडीले. आणि त्यात तुम्ही हा तुम्हाला तर एक खेप बापानं वर्षातून बोलावलं दिवाळीले तर येत ना, म्हणता रसाईले देईन, आणि रसाईले बोलावलं की म्हणता दिवाळीले येईन. हा शिकायला जरसं बापा जोडून काही ना काही.
बडबड नको ना भाई, ताळमेल नाही. जाय वाढ काय केली भाजी?
मोकळे चून केलं. चला या लवकर जेवायले. कायची केली भाजी? नाही आचारीच बसेल होती, तुमच्या दाजीनं आणून ठेवला. हे केलं काय, ते केलं काय, ते केलं काय, हे केलं काय, आयुष्य चाललं मोमने थापता थापता आणि तुमचे खरकटे काढता काढता, दुसरं तर काही नाही.
काय दुसरं काय पाहिजे बापा तुला? हा काय कमी आहे व? खाता घेता हिंडता.
बापा असं दाखवून राहिलं जसं काही काय केलं केलं तुम्ही काही माझ्यासाठी.
जाणव जाणं काऊन डोकसं खातो तू जाणं बिचारे. जाय वाढ ताट वाढ जाय बरं. गरम पाणी कर बरं, मी अंग धुतो जाजर सकून ती काय मला हिवाचं ते अंग धुतले नाही गेलं ते वावरात सारं ते कसं कसं म्हणजे गरमी होऊन राहिली जशी. अंग धुतो मिळलं बस, जाय पाणी ठेव.
अळलं माख्या तर दोन दोन खेप पण नाही ठेवत मी, घासला नाही गंज 10-10 खेप गंज घासा, माती लावा, पाणी ठेवा. काय का सकून अंग धुवायला काय झालं? दोन दोन टाइम अंगाला धुवा लागते का? काय इजोटीन जमली का तुम्हाला?
ओ मॅट डोकसे दे ठेवणं पाणी ठेवणं काऊन बटर बटर करत राहतं निरा काऊन व? काय कोणत्या जन्मातला सूड काढतो तू? हा मागच्या जन्मात का दुश्मन होती का माई? या जन्मात बायको होऊन आली मानेला रगत पितो, आयुष्य गेलं ना मला. हा राहू दे जरसक मा अंगात रगत. हा आली तर ती 20 किलोची होती, आता 80 किलोची झाली ना, तरी पेतच पेत रगत अजून मला मा अंगात राहू दे जरसक, हाताच्या काळ्या झाल्या ना पाहिजे मला.
ओ my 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 my, औषध दाखवून राहिले जशी मी खातो आणि तुम्ही उपाशीच असता. तुमच्याकडून हात धरला का तोंड धरलं? खात ना तुम्ही? हा अव्वल माल करतो मी. हा खायला दिले रोग येते आणि मोकल म्हणते की तू 80 किलोची झाली झाली तर मग महाबळावर झाली. खात्या पेत्या घरचा आम्ही, तुमच्या घरच्या सारखं नाहीये. खात्या पेत्या घरचे लोक असेच असतात, डबल हट्टीचे, नाही तर तुमच्यासारखे खापड तोंडाचे. तोंडावर पाहिला नूर नाही, अंगावर पाहिला मांस नाही, आयुष्यभर लोकायला झुरणं. मावर नका झुरू काही काही काही. मी तुमच्या हिशाचं नाही खात, मा हिशातच खातो. तुम्ही खा ना तुमच्या हिशाचं. आणि तुम्ही का उपाशी असता काय? हा? मारे तर दोन दोन टाइम खाता बा, आणि मध्ये खाता. आम्ही तरी दोनच टाइम जेवतो. कुठे जाते त्या अंगातलं?
ती रगत मा अंगात थोडी राहणार आहे, तू पेत नाहीस का? आयुष्य गेलं ना रगत पिऊ तू. मी तर म्हणतो तू त्यांना सड झाली, तो आलंय मला एखाद्या अंगात. जाय वय बिचारे, जाय टाक पाणी.
जाजी तुम्ही लय शिल्लक बोलत राहता. फालतूचं डोकं खाणं. हं, चला मग जेवायला.
अहो द्या लागत होती व बुड्याले उनी भाकर. म्हटलं अशीन बुड्यानं हाय माई माय करून गेली अशीन भाकर का तुमच्या भरोश्यावर ठेवलं का तिनं बुड्याले? पण त्या टाकली होती म्हणता ना, मग देऊन द्यायला लागत होती बुड्याची हिशाची भाकर बुड्याले. जेवले असते ना हो बाबा, जेवले असते उनी भाकर. ते कालपासून करून ठेवायची भाकर कडक नशीन झाली का? हा बा ते घेऊन ये, ते आम्ही जेवतो म्हणा, आणि हे उनी नेऊन दे बरं. हा अहो चावत नाही व बाबाले, तसं तर चावत नाही.
रिकाम पण नाही मला 10 चक्रा मारायला गेलती. मुकाड्यानं बुडा हबास्या करते, अर्धी आण चकोंडा आण, मले हाय करेल आणि तमका हाय टमका हाय करेल तर खाय म्हणा. मग ते मा काय कुठे वाया नाही चाललं, सकाळून संध्याकाळी खाईन मी.
वळ्या घातल्या इकडे दाय वाटू वाटू हात गेले, सारं कंबळलं गेलं, वळ्या घातल्या 2 किलोचे. त्याचं काही नाही या माणसाले कोड कौतुक. बायको एवढी कर्तबगार, एवढी हुशार बायको भेटली, याचं तर काही मोल नाही. आणि चाललं मोठा तोंडवर करून मले म्हणते रगत पेतो म्हणते मला. चल हो, खायला कमी पडलं मले म्हणून तुमचं रगत पेतो. कोणाचं तोंड पाहिलं तर मा बापानं हा संबंध केला, भल्ला साजरा आहे म्हणे पोरग, भल्ला साजरा आहे. हं, घर साजरा आलं साजरं. ये ना म्हणा आता पायाले मा बापाले. हा घरून भल्ला उठावून शेया बसते बाई, जवई बाचं कसं चालू आहे, लय साजरं तुमचा जवई बा तुमच्या सारखा. ये ना म्हणा पायाले सतरंग्या जवई बा. एक दिवस साजरा निघत नाही मला तर काही बायकोचं कौतुक नाही करत, काही हरीक नाही करत. एखाद्या नवऱ्याले तर किती हरीक येतात ना. बायकोनं कसं कसं 2 किलो दाय वाटली, वड्या घातल्या, स्वयंपाक केला, त्याचं काही नाही. आणि उलट तोंड करून मला बोलते. डाकीप त्या बुड्या थोडी जातो मी, घ्या भाकर घ्या भाकर करायले, तरी बी नाव नाही.
हो मॅटे, ते गावातले लोक तुला मॅट म्हणतील ना, कोण बडबड करून राहिले, जाना मुकाटन सारखी ती घरी वटारे वटर वटरच करतो निरा.
या आता घरी देतो तुम्हाला भाकर. अ बाई रश्मी, स्वयंपाक करून राहिली का? हा हो मम्मी, वरण भाताचा कुकर लावला. अ पोरी, मी काय म्हणतो, भात नको बाई, वरण नको करू ना, भातच लाव फक्त. अवा का बरं मम्मी, वरण लागते ना, पप्पा नाही लागते? अव माय, आता तो राजकुमार येलाय तर काही गोडधोड करणं, तो पोरग राहते नाही राहत, नाही तर बस का म्हणाव त्यानं मी चाललो. हा त्याला जेवण करणं माय बाई, अन वरण भाताचं काय लावून राहिली? त्याला विचार, त्याला काय आवडते तर, नाही तर मग ते करता हिशोबानं गुलाबजामुन कर, नाही तर बासुंदी कर, दूध सांग बासुंदी कर. आई, आज राजकुमार याच्यासोबत चालला फॅक्टरीत, आज काही चालला नाही तो घरी, म्हणून म्हटलं पटकन वरण भात भाजी पुरी करते, ते जेवते ना जाते मग. असं का, बरं बरं. म्या म्हणलं माय नाही तर पोरगं म्हणेन भुई हुई चाललो मी. असं नाही भाव माय, त्याला लेकराची जात भस्कन चाललं, निघा निघतं निघतं करा ना, आपलं जेवणच राहील म्हणून म्हणलं. मग हाय ना, त्यानं म्हणलं ना तुला हाव म्हणून. नाही ते पोरायचं काही खरं नसते बाई, जाईन तिकडे तिकडे, साजरे नाही लागणार माय बहीणच्या घरी आला आणि बिना जेवायचा गेला. नाही नाही, मी विचारलं ना त्याले, तो म्हणे राहतो म्हणे, हे म्हणा त्याला 2-3 दिवस ठेवतो म्हणा, नाहीतर इकडे सुट्टीवर येलाय तो, सुट्टी आहे त्याला 8-10 दिवस वापस राहीन. आज त्याच्यासोबत चालला तो फॅक्टरीत. मा तसं नाही म्हणणं, राय ना बिचारा 15 दिवस, आपल्याला काय त्याचा भार आहे. पण म्हटलं हे लेकरं कसे हुईरे हुई राहतात बाई, राहीन राहीन आणि भुसकून म्हणेन मी निघालो चाललो बाई. आपलं स्वयंपाक पाणी जेवण खाऊन आला आता पाहुणा, तर त्याला जेवण खाऊन करशील नाही म्हणून म्हटलं. बरं मग ते पाय, मग तू आता पक्का पक्का विचार त्याले, आणि त्याला काय आवडत असेल तर ते घेऊन ये म्हणा येता येता. हा याला सांग, रवीला सांग. <laughs> बरं हो. बरं माय, देवाचे भांडे आणून दे ना. सकाळून तुला म्हटलं होतं घास पितांबरी ना साजरे, तर घासले का तुया? हो घासले ना, उन्हात ठेवले मी वाळवत, आणतो मग. पाय जो पोरी अद्दर धर साजरे, ना तर डाग लावतो सारे निरा घासते, डागही लावतो तर मग ते साजरे नाही दिसत, डाग लागले की सारे बोट उमटतात त्याच्यावर. देवाजवळ कसे तक तक चमकेल भांडे साजरे दिसतात माय बाई. बरोबर आण उचलून पहिले आणून दे, ते खरकटे हात असतील तर ते धुवून घे, खरकटे हात नको लावू मा देवाच्या भांड्याले. नाही ना मम्मी, आणते ना मी व्यवस्थित, तुम्ही करा तोपर्यंत देव न्हाणं सुरू करा. आण तुम्ही देव काय न्हाणू मी, काय पोरगी आहे. आण व माय, आण पहिले. पहिले माय सांग, फुलाचं आणलंच नाही. चल बाई फुलं आणतो पहिले.
अरे होते नाही. बापू, बापू माझं झालं ना.
अरे, मोठी आहे तर म्हणे वर आहेत हो तिथं नाही.
काय रे राजकुमार, कोणाला शोधून राहिला?
हा ताई, ते मी बापूले पाहून राहिलो. बापू म्हणत चल कर लवकर कर लवकर, माली झाली तयारी. मोठी आई म्हणे ते वर आहे म्हणून वर आलतो. मी बापू संग चाललो ना ताई फॅक्टरीत. तुमचं काय चालू आहे?
<laughs> मला या जा नको म्हणत जाऊ, मी बहीणच तर होतो, ये जाय म्हणत जाय. मोहिनी ताईला कसं तू येत आई म्हणतं तसंच मला म्हणत जाय, मी तुझी बहीणच आहे. जाय, तोय बापू वर आहे, याच्यापेक्षा वर वरच्या मजल्यावर जाय, इथं देवघर आहे. इकडून जाय, या जिन्यातून जाय वर.
अरे हो का, बर बर, मी जातो. लय मोठं घर आहे बा तुमचं.
<laughs> तुमचं नाही, तुझं. बहिणीला या जाच म्हणत असतात, बहिणीला या जा म्हणलं लागते काय?
अरे हो ताई, <laughs> तुझं ताई तू आमच्या घरी आली होती तिकडे तर मी नव्हतो घरी.
हो रे, तू तर मामाच्या घरी जायला होता कॉलेजमध्ये. आम्ही बापा 2-3 दिवस होतो. हे तुझी मोठी आई होती की नाही तिथं त्यावेळेस, मोहिनी ताई लगे दोन्ही ताई जवाई मी. <laughs> हो.
आता या ना डबल. आता तर मोठ्या आईचंही घर मस्त झालं.
हो रे, <laughs> चांगलं झालं, आलतो ना आम्ही पाहायला.
हो ना, आता मी असलो की या.
<laughs> बरं मग तू सुट्टीत आला डबलचे की मग सांगू आम्हाला, हा? मग येऊ आम्ही. <laughs> बरं मला सांग, तुला काय आवडते खायला, काय करू?
मला काही आवडते असं काही नाही.
अरे तसं नाही, म्हणजे तुला गुलाबजामुन आवडतात का रसगुल्ले आवडतात का बासुंदी आवडते, खीर आवडते का दुसरं अजून काही आवडते सांग ना बा. अन कलाकंद खाता का? कलाकंद आणायला लावू का?
नाही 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 नाही, यातलं मला काहीच नाही पाहिजे, भाजी पोळीच करा फक्त.
वा रे वा, मस्त आहे बहिणी, मस्त आहे भाऊ, मस्त आहे का बे? चल ना, मी लगा तुला खाली शोधून राहिलो.
अरे बापू, मी वर चाललो होतो बा, तो आलो. हे घर मला लय मोठं झालं बा तुमचं, भुलभुलैया साहेब, मी तर भुलतोच याच्यात.
<laughs> दे जवळायला झाडावर चढून दे हरभऱ्याच्या.
अरे.
नाही ना बा बापू, खरंच ना.
बरं मला सांग ना राजकुमार, तुला काय आवडते तर मी करून ठेवतो ना मग तुला. आता मी फक्त भाजी पोळीच करून राहिली, आता तुम्ही भाजी झाली आता पोळी टाकतो मी, दोघे जण एक एक पोळी खा आणि मग जा. मग तिकडून आले की सांगा मला काय करू, सांग, मी करून ठेवतो. राजकुमार, तुला काही आवडते का दुसरं? इडली डोसा असं काही आवडते का?
हा नाही ना ताई, काहीच नको करू, राहू दे. हेच कर, भाजी पोळीच कर.
वा रे वा, मस्त बहीण आहे. भावाला विचारतो का काय पाहिजे, काय खातं काय खातो? पाहुणा माणूस म्हणीन का जवळ देखता मला हे द्या मला ते द्या. हा तू कर ना तो म्हणा ना.
अरे नाही नाही बापू, तसं काही नाही, मला काही असं काही नाही, काही खातो मी.
जा मग आता जवळ बा संघ आहेत तुला. हं? आता पाव मा भाऊ तुमच्या हवाली, आता त्याला जे आवडते ते तुम्ही करून द्यायचं त्याला चांगलं. काय म्हटलं राजकुमार, सरमू नको, साजरा जवायचं तेल काढ, जाय मस्त हॉटेलात घेऊन चांगलं घेऊन ये, घरी आणजो काही पार्सल मले.
नाही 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 बा, नाही, मी येतो ना, मोठ्या बापूला सांगून येतो, मोहिनी ताईला सांगून येतो ना, मी फॅक्टरी चाललो म्हणून लाईना बापू सांगू.
<laughs> चाल, तुझ्या मोठे बापू गेली पोचली फॅक्टरीत, इतका उशीर राहतात का ते सकाळून जाते दादा, इतक्या वेळ नाही थांबत. चल तर ती भेटतेच तुला, चाल भेट होते तर ती.
गेली का बापू?
<laughs> मग काय तर सकाळूनच जाते दादा, मी उशिरा जात असतो. चल बरं रश्मी, चाल येतो आम्ही, तू करून ठेव घरी काही, मी तसं भावाला तिकडे खाऊ घालतो, उपाशी नाही ठेवत त्याले. हा चल रे गड्या, तुला काही उपाशी नाही ठेवत मी, चाल.
चल बाय रश्मी.
ओय बाई, का मग काहीच जेवते ना घरी?
नाही ना ग, आता तिकडे याच्यासोबतच करतो काही नाश्ता आम्ही. तू दुपारचं जेवण करून ठेव, काही चांगलं करतो.
बरं ठीक आहे, या मग जेवायला.
हो चल बाय.
बाय. का हो पुरी, हे गेले का? हो गेले ते, नाश्ता नाही करत म्हणत आणि जेवते नाही म्हणत, जेवायला घरीच येतात ते. तिकडे काही करतील नाश्ता, आता राजकुमार सोबत आहे ना तर त्याला काही खाऊ घालतो म्हणत. <laughs> बरं तेच आहे हिशोबानं. जाय मग कर मग तू, तुला काय करायचं आहे ते. तसं तर भल्लं काही काही येते तुला कर ना त्यातला. आता आहे तो तर 2-4 रोज कर, नाही नवायचं. बहीणच्या घरी आला तर त्यालाही वाटलं पाहिजे आपण बहीणच्या घरी आलो म्हणून. आता त्याची बहीणले करू नये म्हणून तूच कर. <laughs> हो मम्मी करते मी, मग काय तर राजकुमार माझाही भाऊच आहे. <laughs>
अरे बापा रे बाई, लय ऊन सुरू झाला आता वाटते, पण वावरात गेलो की ऊन लय लागतं बिचारे.
पाय रे बाबू, आता उन्हाचे दिवस होत नाही. हा बाय, आता वावरात जात जाशील ना तर एखादी पाण्याची बाटली घेतली नेत जाय बापा संग. हा एक तर जातो तर येतोही नाही, असंही नाही की जातो आणि चालला येतो, भल्ला उशीर लावतो. आता काय केलं, आता तर सारं झालं तुला, आता काय गाठी असले का हरभऱ्याची?
<laughs> नाही हो बाई, अहो बाई सर्व याच्याले बाया पाहिल्या पण काही भेटल्या नाही ते, आता पाण्यानं ओलंही झालं. जाऊ द्या आता, आपच जातीन आता, बटाईच्या तर काही भेटत नाहीत आता, जातीन आणि आणतीन बटाई म्हणलं तर येणार नाहीत बाया, आणि तसं जर म्हटलं ना जा तर सोक्ष मोक्ष सर्व हेच मानतीन. आता जाऊ दे तो जाऊ दे.
जाऊ दे, त्याला तेवढं तरी घरी आलं पीक. मारामाचा हो लय वाया गेला रे, साजरा आलता का या वर्षी लय साजरा हो होऊन राहिलता मारामाले. अरे बोल कसा साजरा होता म्हणतात ना, तो जवळ सांगे मस्त हाय राम्याचा या वर्षी होवा, पण त्या दिवशी पाण्यानं सबन गेला ले. सांग आता काय करतो.
हो का हो बाई, हो का? राम्या हो पेरला होता का? अरे लेक, तुमच्या इकडे येते नाही?
नाही तर काय तर तुमच्या बी इकडे येते काय, काय लय दूर आहे का आमचा पट्टा? पण तुम्ही पेरतच ना ना, तुम्ही तेच ते तेच ते पेरताय. मी तर म्हणतो तुला एखाद्या साली पेरून पाय नो, भाव किती असते मुरली पिकला ना बद बद ओवा, ते एका वर्षी त्याला सारखं होते. मग घराचं कर्ज गिर्ज अर्ध निम्म फिटते म्हणतो, पेरून पाय ना. फक्त त्याला कसं आहे बापा, त्याच्यावर पाणी नाही पाहिजे, पेरला तर अगदी बी पाणी नाही पाहिजे, नाही तर थापटला जाते तो. असं बी आता सांगा रे, ह्या उकाने पाण्याचं काही काम होतं का? हा त्या रोजी बाई मी अचानकच पाणी आलो ना आणि सारं झालं रे बापा, नासाचं दूध झालं. अरे मनोरच्या अंग मीनाचा भाऊ मनोरच्या अंग म्हणे, मनोरचा फोन आलता तिला तिच्या भावाचा, तो सांगी घरात पडला म्हणे. सांग घरात आहे का घरा पड्याचा दिवस आहे का? हा ऊन तपाचा दिवस आहे का घरा पड्याचा दिवस आहे? काही निघाल बापा निरा कायच्या काही कायच्या काही.
अवकाळी पाणी हो ना हो बाई, ते अवकाळी पाण्याचं काय सांगता येते. तसं सांगेल आहे अजून 3-4 तारखेला पाणी सांगेल आहे. हो.
नाही बाई बाबा बाबू, त्याच्या पहिले मला नेऊन घाल बापा, मग हे बा मग संध्याकाळचा दे मला नेऊन. आता झालं हिचं सगळं वळवट करणं. हा आता ते काय चिप्स गिप्स राहिले ते करते आपण, ते आलूच नाही आणले तुया, नाही तर मग दिले असते बापा त्याचे चिप्स चिप्स बी करून. दोघे मिळून असलं तर बरोबर होते, नाही तर काय एकली करत नाही.
करते ते काय धंदा आहे हो तिले?
होय तिले धंदा नाही सांगू नको रे बापा, लय धंदा आहे बापा तिले. पाहतो ना मी घरचंही करते, ते पुंग्याचं होते ते मागच लागणार तिच्या, ते पुंग्याच्या आणि त्या आलूच्या लय धंदा तिचा वाढला. वावरात बी नेतो तू. हा असंही नाही की करते एवढं मोठं तर घरचंच कर, नेत नाहीत का वावरात? आता मी म्हणतो जसं एखादी बाई शिल्लक सांगत जाते रे, घरचंच तर पुरते रे, लय जीवाच्या वर होती तिच्या.
होते, पण ते घरची बाई असली की बरं राहते ना हो बाई. आता बाया कशा आपलं लय डोकं खातात. बाई संग बाई कसं चालते, ती असली की मग मला जास्त ते बायाच्या डोकं लक्ष लावायचं काम नाही पडत. त्याच्यासाठी देतो मी दिले. मला बी कळते तिथं घरचं लय चालते. पण बाई आता गाडी बी लय मस्त चालून राहिली बरं. मस्त हे आहे आता, म्हणजे लोकांना आवडलं ना बाई.
हो ना, लय साजरं झालं ना बापा. मग काय तर बरं आहे ना, साजरं आहे बरं. मुरली मले आज संध्याकाळी नेऊन दे बापा. अजून पाणी गिनी आलो काही आलो तर मले अटका लागीन. नदीले पूरगीर आला तर बुडा राहीन तिकडे आणि मले अटका लागीन इकडे. हा, बुडा काही येत नाही, भल्ला असं हे आहे. आता म्हातारा झाला तरी त्याला जाऊ सासऱ्याच्या घरी जाऊ का नमका राहू का? आणि गावातले लोक काय म्हणतील, नमकं काय म्हणतील. लय डोकं खातात ना बापा.
<laughs> नाही ना हो, बापू येऊन राहिले ना. बापूचा फोन आलता मला सकाळून, मी वावरातच होतो. तो म्हणत बा दुपारून येतो, काय चालू आहे असं विचारत.
आता मग येऊन राहिले का सांग मग. असं आहे मला, मग मी नाही येत, तू दोन रोज आहे आणि कर आणि चालली. मग सांग आता तुला म्हणतात येतोय म्हणतात. असं आहे लेकरासारखं काम नाही मग. सांग आता, मी गेली असती आणि ते आले असते.
नाही ना हो बाई, तुम्हालाच नाही गमत भाऊले सोडून. काही नका सांगू. काय सांगता, नदीले पूर येते आणि पाणी येते. हा, मार्च महिन्यात नदीले पूर येऊन राहिला नाही. काही नका सांगू, बाईले गमत नाही व भाऊशिवाय. बाईले याद येऊन राहिले भाऊची, म्हणूनच तर बाई नांदा लावून राहिल्या, मले नेऊन घाल, मले नेऊन घाल. हाय ना बाई?
<laughs> हो हो, मला गमत नाही.
गमत तर खरंच नाही बाई. ते पाय ना, दोन दिवस झाले भाऊ येत नाही येत नाही म्हणून लागे आज येऊन राहिले. चांगलं आहे बाई, हा मस्त आहे बाई. बाईले गमत नाही, भाऊले गमत नाही बाई एकामेकाला सोडून. बरोबर येऊन राहिले भाऊ पा.
काय नको सांगू, तो भाऊ तो सारखा. भाऊले गमत नाही. त्या दसण्या सरत आल्या असतील ना, भाकर काही गोड नाही लागत. मग मी भाकर टाकली ना, आणलं पहिल्या दिवशी भाकर जेव जा आणि दुसऱ्या दिवसापासून दसण्या जेव जा. दसण्या राहतात म्हणलं जशा नरम तर त्यानं पहिले दसण्या खाल्ल्या असतील, मला माहित आहेत ना, वैखीच्या आहेत ना माहिती. भाकर नाही खाल्ली गेली ना, आता कडक भाकर काही जावत नशी. मग काय करते, चालली ती इकडे.
<laughs> नाही, आता येऊ द्या मग, येतात तर फारसं. आता तुम्ही जाजी हे नका करू मग, राहा अजून एक दोन दिवस.
नाही व माय, आता काय व फालतूच. झालं ना आता तुझं काम, आता कुरडई झाल्या. हा, शेवया आता करून घेतो म्हणतो. पापडाला त्या बाया द्यायचा मेळ नाही ना माय आता. मग काय मी का त्याचा मेळ लोक बसू का आधी? हा, तो मेन काम कुरळ्याचं झालं ना माय. आता चिक शिजवला, कुरळ्या टाकला, साजऱ्या झाल्या त्या कुरळ्या. हा, ते वड्या झाल्या माया. आता राहिला तर तसा एकापरी लय, पण मग आता त्याला काही किराणा नाही हजर न करणाऱ्या बाई नाही हजर. पापडाले म्हटलं पापड लाटू लागले असते तुम्हाला दोन एक दिवस, मग गेली असती एका परी मी. मग चिप्स गिप्स ते तुला तू करत होती, पण ते बायाचाच नाही मेळ नाही, ते हरभराच्या इकडे लागल्या तर. तुला म्हणतो आपण दोघी जणी करू तर ते बी तू ऐकत नाहीस.
नाही व बाई, दोघी जणीला कुठे पुरते? अ येतात ना, समजा जणी येतात. एका एका दिवशी दोन दोन किलोचे पापड लाटतो आम्ही, जातो ना आम्ही एकमेकीच्या घरी, त्याचा काही टेन्शन नाही ना. मी फक्त त्या कसं रिकाम पण असलं की झालं. आता कसं हरभरा सोंग्याचं धामधूम चालू आहे ना, कोणाला हरभरा सोंग्याचं म्हणता का आमचे पापड लाटायला या? हा? येतात तरी का ते?
नाही व माय, मजुरी पहिले.
होय, बाई संग कुळल्या देजो. आणि ते पापड बाई मी आणून देईन तुला मागव ना. हे हिचे झाले कर ना की तू घरी करू नको काही. देते हे साबण, ते चिप्स साबण करजो बाईच्या हिशाचं बी. एकली कुठी करत बसणार आहे ते घरी, लागतेच किती ते येईल दोघाईले.
ओ बापा, काही नाही, ते नाही पाहिजे. माघारी कोणते लेकरं लढून राहिले चिप्ससाठी. अह ते बाय त्याला नाही चावत आणि मला नाही चावत. बुडाई काही खात नाही असं तैलं तोयलं सहन नाही होत ना बापा. ते फक्त पापड कसे कोण्या रोजी भाजी आहे नाही आहे, दोन पापड भुजले की जाय तिकडे, आम्हाला टेन्शन नाही. चटणी घेतली की जेवण होते आमचं, म्हणून बाकी काही नाही पाहिजे माय बाई. ते मला नाही पाहिजे ते कुरड्या नाही ना चिप्स नाही ना काही नाही. ते त्या आशिले ते जो माहिती फक्त कुरड्या आहे तिच्या.
हो ना बाई, आशा बाईच्या मी नाराज भरले आणि माझ्या घरच्या नाऱ्या भरल्या, तुमच्या घरच्याही भरल्या भरल्या, म्या 25-30 कुरळ्या भरल्या तुमच्यासाठी. आणि लागल्या तर मग पुढे अजून नेता.
सांग काय करा ओ my, मला नाही पाहिजे ना. माघारी कोणता पाहुणा आहे ते कुरडे तळायले? आता घरी लेकरं आहे, पाहुणे रावणे येणारा जाणारा सुरू असते ना. आम्हाला असं किती खेप करतो माय. हा राहू दे, होतीस होती घेत जाऊन खात जाऊ आम्ही. पापड देजो फक्त मला साजरे.
नाही वा, असू दे बाई, असू दे. घरात असलं तर काय का तुम्हाला का खाऊ नाही काय? करत जा दोघं जण, खात जा.